महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल 50% पर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क 9822358335.
राहुल गांधींनी ज्या पद्धतीने बोगस मतदानाचा आरोप केलाय महाराष्ट्रात देखील आणि विशेषतः त्यांनी शिर्डी मतदारसंघाचा देखील वारंवार ते उल्लेख करताय, कसं बघताय सगळ्या त्यांच्या आरोपांकडे?
यापूर्वी मी त्याबद्दल बोललेलो आहे. खरं आपल्या स्वतःचा अपयश झाकण्यासाठी हे बेताल आरोप करण्याचं एक मला वाटतं एक परंपरा राहुल गांधींनी त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आता आंध्रमध्ये ज्या तुमचं सरकार येतं त्यावेळी असं बोगस मतदान झालं असा आरोप आपण कधी केला का? कारण कर्नाटकामध्ये काँग्रेस सरकार आलं, मग ते बोगस मतदान आलं का? लोकसभेमध्ये एवढा मोठा जनादेश तुम्हाला मिळाला, तो बोगस मतदानामुळे मिळाला का? परंतु लोकसभेच्या निगेटिव्ह नॅरेटिव्हवर जे यश मिळालं ते विधानसभेला मिळालं नाही, कारण लोकांनी यांचा खरा चेहरा समजला आणि म्हणून लोकांनी महाविकास आघाडीला धुडकावून लावलं. अनेक प्रस्थापित नेते पराभूत झाले. पण त्याचं खापर जर तुम्ही बोगस मतदानावर फोडणार असाल तर तुम्ही मग मागे म्हटलं होतं तो मतदारांचा अपमान तुम्ही करताय. राहुल गांधींनी मला वाटतं आणि त्यांच्या एक पद्धत झालेली आहे की ते भारतात कमी बोलतात, परदेशात जास्त बोलतात.
निवडणूक आयोगाने मात्र त्यांना सांगितलंय की शपथपत्र करून तुम्ही तुमची जी काही तक्रार आहे ती सादर करा, ते शपथपत्र करायला देखील तयार नाहीये.
त्यामुळे म्हणलं शपथपत्र करणं म्हणजे सिद्ध करणं आलं, गुन्हा दाखल होऊ शकतो, त्यांचं सदस्यत्व रद्द होऊ शकतं. म्हणून असे बेताल आरोप करून थोड्या वेळ जनतेचं मनोरंजन होईल. आणि आता राहुल गांधीला कोणी फार गांभीर्याने घेत नाही. हे आता आपण नजीकच्या काही झालेल्या राजकीय घडामोडीमुळे आपल्या लक्षात आलं असेल. मला वाटतं त्यांच्या वक्तव्याची दखल कोणी घेत नाही. या त्यांच्या संदर्भात स्वतः आदरणीय मोदी साहेबांनी जे काही लोकसभेत उत्तर दिलंय ते मला वाटतं त्यांना ते पूर्णतः लागू आहे.
इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये राहुल गांधींना, उद्धव ठाकरेंना आणि आदित्य ठाकरेंना शेवटच्या रांगेत बसावं लागलं.
उद्धव ठाकरे.
कसं बघता सर, धक्कांचा पुन्हा एकदा?
असे महाराष्ट्राचा स्वाभिमान आता गहाण झाला आहे, गहाण पडला आहे, हेच अधोरेखित झाले आता. म्हणजे ज्या आविर्भावना ते सांगत होते, स्वाभिमानाचे गप्पा मारत होते, त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये ज्यावेळी संभाजीनगरला औरंगजेबच्या कबरीचं उदात्तीकरण झालं त्याचवेळी त्यांचं हिंदुत्व संपलं होतं, त्याचवेळी त्यांनी आपला स्वाभिमान संपवला होता. त्यामुळे आज काँग्रेसच्या आघाडी, NDA आघाडीत बैठकीत शेवटच्या रांगेत बसले, त्यात नवल काहीच नाही आहे.
महायुतीत असताना मात्र अशी कशी वागणूक त्यांना कधी मिळाली नाही दिल्लीत तरी.
त्यांना तर किती मोठा सन्मान होता. माननीय देवेंद्रजी तर हे नेहमी त्यांना आपला एक सहकारी म्हणून, आपला बंधू म्हणून त्यांना नेहमीच आपला हात बरोबर घ्यायचे आहेत. मला वाटतं वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या पासनं ही जी एक विश्वासाचं नातं होतं, हा विश्वासघात हा उद्धवजींनी 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर केला, त्याचं प्रायश्चित ते भोगतात.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.